निसर्गाच्या बदलामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. परतीच्या पावसाने शेतकरी हवालदिल झालाय. कापणीला आलेलं पीक नष्ट झाल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. याच हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम भारतीय जनता किसान मोर्चा अंबरनाथ तालुका अध्यक्ष अमर भरत भोपी यांच्या माध्यमातून करण्यात आलंय. हताश झालेल्या शेतकरी राजाच्या जखमेवर प्रेमाची फुंकर घालण्यासाठी काही क्षण त्यांच्यासोबत राहून त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी बदलापूर रहाटोली येथील अष्टांगयोग सभागृह येथे आमदार कृषी पुरस्कार दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार किसन कथोरे यांनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून त्यांच्यासोबत हितगुज साधला. यावेळी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील शेतकऱ्यांना संबोधित करून भातशेती, फलोत्पादन, सेंद्रिय शेती, कृषी तंत्रज्ञान, बियाणे संवर्धन, भाजीपाला, दुग्ध उत्पादन, कृषी पर्यटन, शेतीपूरक उद्योग, अन्न प्रक्रिया उद्योग आणि मिलेट लागवड या प्रकारातील पुरस्कार वितरण करण्यात आले. सोबतच या कार्यक्रमात शेतकरी मार्गदर्शिका पुस्तकाचे अनावरण देखील करण्यात आलं, तसेच ते शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलं. भाजीपाला आणि इतर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना बियाणे वाटप करण्यात आले. विविध कृषी क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा देखील सन्मान करण्यात आला. विशेष सन्मान करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि फवारणी पंप देऊन गौरव करण्यात आला. यासह उपस्थित सर्व शेतकऱ्यांना कृषी अवजारे, विळे वाटप करण्यात आले. पंचायत समिती अंबरनाथचे तालुका कृषी अधिकारी तसेच कृषी सहाय्यक यांनी यावेळी शेतकऱ्यांना विविध उपक्रमांची माहिती दिली. बदलत्या वातावरणात आणि अवकाळी पावसात शेतकऱ्यांनी भातशेती व्यतिरिक्त कोणती पिके घ्यावीत जेणेकरून नुकसान टाळून उत्पन्न सुरू राहील, तसेच प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग योजनेची माहिती देण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांसाठी विशेष स्नेहभोजनाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयोजक अमर भरत भोपी यांनी केलं. सूत्रसंचालन महेश धुळे यांनी केलं, तर कुमुदिनी अमर भोपी यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाला आमदार किसन कथोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राजेश पाटील, भाजप अंबरनाथ तालुका अध्यक्ष विराज देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.